हा हा हा.
मम्मीला औषध पाज, मम्मीला पाच औषध, मम्मीला औषध पाज.
मला मला मला.
हॅलो, मम्मीला औषध पाज. अजून पाज. कफ पूर्ण बाहेर निघतोय.
बाहेर तिने मगाशी बघितलं ना मी कोण औषध पिते कसं तोंड करते, त्यामुळे हसते.
हा, हा.
व्हेरी गुड, टाकून दिलं. ठीक आहे.
नकली असते ती, डुप्लिकेट असते.
काय गे?
पहिलो ओव्हर ऍक्टिंग करायची नाही, तुला सांगतोय मी.
बावळ्या. ओव्हर ऍक्टिंग ही दुकान झाली आहे.
हा, हे नकली नकली खोटं खोटं असायचं नाही.
मग मला मारते तू. हा, औषध पाजलं म्हणून मग तुला बरं नाही व्हायचं. इकडे ये.
हॅलो,
तुला औषध नाही प्यायचं.
जा मम्मीकडे जा औषध प्यायला.
ती लपते बघ कशी. इकडे का तू? तू आगाऊपणा करते का? तू झोप नाही आली. <laughs> चिकटी किती. मांडीवर मांडीवर
हॅलो, तू कधी बोलायची कधी तू? हा, 2 वर्षाचे होते की अजून 2 वर्षाचे नाही झाली, बोलायचं का एवढं लवकर बोलते का?
खरंच सांग, बोलायची कधी? नाही बोलता तिच्या मागड कोलकी.
पहिलं पडशील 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 पडशील.
पडशील ना, अशी धडपडते, वाकडी वाकडी बघत चाललीये. डायरेक्ट अंग सोडून देते.
तिला भीती नाही अजिबात पडायची बिडायची, लागेल आपल्याला काय.
ती बोलायची कधी हो?
हा, बोलाल ना, काय एवढं तुला काळजी लागली?
मग काय तिच्या मागची.
अरे पण ते 2 वर्षाची नाही झाली अजून.
तू 2 वर्षाची झाली नाही म्हणून काय झालं? बोलतात माहितीये का, 1 वर्षाचं बाळ आई बाबा असं बोलतात. आपली बायको आई आणि बाबा बोल.
मग ती आई नाही बोलत? बोलते ना आई. बाबा नसली बोलत तर आई तर बोलते ना.
आईच फक्त बोलतीये. तिच्या मागची सगळी आता माझी डिलिव्हरी झाली त्याच्या आधी फक्त 7 दिवस फक्त वहिनीची डिलिव्हरी झाली ना.
हां, मग
मग 7 दिवसाचा फरक आहे, पण ती बाळ सगळं बोलते. आई बाबा अजून त्याच्या आईचं नाव.
बोलल ग ही पण. काय काय बाळ लवकर नाही बोलत, उशिरा बोलतात. बोलाल ही पण, मला वाटतंय. अजून हिला 2 महिने आहेत ना, का 1 महिना?
एकच महिना आहे, त्यातले पण किती दिवस गेले, थोडेच राहिले आता.
मला तर वाटतंय बोलाल म्हणून.
कधी बोलायची असं असं वाटतं की.
तुझ्या फ्रेंड्सचं काय झालं, विचारलं का तिला?
<clears throat> तिला विचारलं होतं मी, तर ती काय म्हणली की काय केलं तू तुझ्या बाळासाठी?
हां.
तर ती काय म्हणली की मी दवाखाना केला, 3-4 वेळा दवाखान्यात गेलो होतो असं सांगत होती ती मला. अन्वीर नाव आहे ना त्या बाळाचं, तर अन्वीरची जीभ जड आली होती असं ती मला म्हटली. तेव्हापासून तर मला लय काळजी लागली की हिचं काय जीभ जड वगैरे आली का काय बोलायला.
ते कसं समजतं जीभ जड झाले का काय?
म्हणजे शब्द फुटत नाहीत, उच्चार येत नाही तोंडातून.
हा, दुसरं काय लक्षण?
आणि असे काय म्हणत होते की आपल्या बाळाकडे कॉन्फिडन्स कमी आहे, अजून <clears throat> शब्दसाठा काय ते कमी आहे, अशी ती म्हणत होती. ती मला बोलली की आणि बोलाय कोण नाही ना, तिच्या पण बाळाला बोलायला कोण नव्हतं, घरातली सगळी फॅमिलीची होती, सासू सासरे ती फॅमिली होती, त्यामुळे जास्त कोण काय बोलत नव्हतं त्याच्यासोबत, तो एकटाच होता, त्यामुळं जास्त बोलायला जरा जमलंच नाही. मग आता सगळी अशी बोलतात ना.
पण हिला आहेत ना बोलायला सगळे.
<coughs> नाही.
पिलू कधी बोलायची तू?
ज्याच्या त्याच्या फॅमिलीमध्ये आहे ना.
हा, कधी बोलायची? कधी बोलायची तू? नुसतं हिला खेळायचं माहित आहे, बोलायचं माहित नाही.
माहित नाही.
बोल लवकर चल. कधी बोलणार तू?
आई बोलून दाखव. आई.
आई बोल. नोज कुठे आहे तुझा?
आई आई नोज कुठे पिलू? Nose nose.
तुला कळतंय सगळं आहे ना? नोज,
फोरहेड कुठे? फोरहेड.
फोरहेड.
हा, हँड्स कुठे? हँड्स.
नीट दाखवा.
हँड्स. टीथ कुठे? टीथ. या टंग.
टंग अजून शिकवली नाही वाटतं. तुला काय वाटतं लहान बाळाने सगळं सांगावं का तुला?
आईच कुठे? आईच
बोलाल ती हळूहळू.
तिथंच आहे.
तुला काय वाटतं लहान बाळाने सगळं सगळं ऍक्टिव्हिटी करून दाखवावं का?
नाही, असं वाटत नाही मला.
अरे पण ते अजून 2 वर्षाचे पण कंप्लीट नाही.
कसं असते माहितीये का, फॅमिली प्रेशर जास्त असतो. आता तिकडचं बाळ बोलायला लागलं ना की माझं बाळ का बोलत नाही. आता तेव्हा पहिल्यांदा काय होतं की तो जरा कमी चंचल होता आणि ही जरा जास्त चंचल होती. तर सगळी काय म्हणायची की तुझी पोरगी लय ही आहे, चंचल आहे, चपळ आहे, हलती ही, आमचं बाळ असं करत नाही, असं तेव्हा व्हायचं. आणि आता काय होतंय की तो बोलायला लागलाय आणि तो सगळ्या ऍक्टिव्हिटी करतोय, ही करत नाही. ठीक आहे, हिला जास्त टाइम लागतोय. मला पण काय असं वाटत नाही की तिने सगळ्या लगेच गोष्टी बोलायला चालायला, पण थोडं ऍक्टिव्ह मम्मा पप्पा असं जरी शब्द बोलले तरी काय हरकत नाही मला.
औषध पाजलं ना खोकल्याचं?
त्यासाठी तर रडत होते. असं मग मला टेन्शन येतंय.
नको टेन्शन घेऊ. जर आता बघू एवढा महिना नाही बरं वाटलं ना तर पुढच्या महिन्यात घेऊन जाऊ.
आणि काय बरं वाटायला काय आजार नाही तिला, फक्त बोलायचंच काय आहे ते.
हा, त्यासाठीच बोलतो घेऊन जाऊया आपण.
मग असं होतं माहितीये का. मी तरी पण
जाऊ बोला ना, जाऊ मग पुढच्या महिन्यात जाऊ. बड्डेच्या आधीच जाऊया.
बड्डेला बोलायला पाहिजे होती ती, माहितीये का. नको.
काय हॅपी बर्थडे?
हॅपी बर्थडे नाही <coughs> मी पण ना नको असे शब्द तिने बोलले पाहिजे होते.
पिल्लू कुठे गेली?
आता मी तर सारखी युट्यूबला व्हिडिओ बघून बघून
पिल्लू कुठे गेली आपली? पिल्लू कुठे गेली? दिसा नाही, दिसा नाही.
दिसली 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 दिसली.
सकाळी काय झालं माहितीये का? तुम्ही गेला बाहेर आणि मी इथे गेले, तर तुम्ही इथे येऊन बघती तर आरू दिसतच नव्हती कुठं. आरू हळूच दरवाजाच्या मागं जाऊन बसली गपचूप. आता म्हणलं काय बोलायचं हिला. आणि आता नवीन नवीन शिकायला लागली, बाहेर आत जर थांबली तर कडी लावून घेते.
दरवाजा बेडरूमच्या तसं करून तर ती लपली हो परत.
एकटीला ठेवणं हेच आहे. नाही दिसत आरू आम्हाला. कुठे गेली आरू?
आरू कुठे गेले?
आली आई समोर. समोर येते. नाही दिसत म्हणलं समोर येते. आणि तिच्या पायात घेतले ना असं.
आरू आता मस्तीच्या मूडमध्ये आहे.
झोपायचा टायमिंग झाला तर किती वाजले?
पिलू, झोपायचं नाही तुला?
नाही. आरू कुठे गेली?
पिलू.
आरू कुठे गेली? आरू दिसतच नाहीये. कुठे आहे आरू?
या इकडं, चल इकडं.
आरू कुठं आहे? इथे आहे का? आ. हिला झोपवलं पाहिजे आता. हे औषध ही पाजलेत ना.